12 वर्षांचा एक मुलगा खेळताना पडला. त्याला दुखापत झाली आणि त्याच्या पालकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात उपचारानंतर मात्र त्याचा हात कायमचा गेला आहे. त्याच्या हाताला प्लॅस्टर केलं आणि त्यानंतर त्याने हात कायमचा गमावला. कळवा रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. या मुलासोबत नेमकं काय घडलं ते पाहूयात. आयुष शर्मा असं या मुलाचं नाव आहे. भिवंडीत राहणारा आयुष नया वस्ती ग्लोरी इंग्लिश हायस्कूलमध्ये इयत्ता चौथीत शिकत आहे. आयुष रविवारी 24 डिसेंबर रोजी क्रिकेट खेळताना पडला आणि त्याच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झालं. त्याचे वडील राकेश शर्मा यांनी त्याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी कळवा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याच्या हाताची जखम स्वच्छ न करता, धनुर्वात इंजेक्शन न देता थेट प्लॅस्टर लावलं आणि शनिवारी येण्यास सांगितले. परंतु शनिवारपूर्वीच आयुषच्या हातांची बोटं काळी निळी पडली. भीतीपोटी राकेश यांनी पुन्हा कळवा रुग्णालयात धाव घेतली. डॉक्टरांनी त्यांना उशीर झाल्याचे सांगत पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी सांगितले. दरम्यान सायन रुग्णालयातील डॉक्टरांनी आयुषचा हात खांद्यापासून कापला, कारण त्याला धनुर्वात झाला होता.